पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Rahimatpur नगरीतील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले समाजसेवक अमरदादा बजरंग मदने यांनी सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक बेडर समाजासह इतर मागास व ओबीसी घटकांसाठी त्यांनी सातत्याने कार्य केले आहे. त्यांच्या समाजकार्यामध्ये त्यांच्या पत्नी राजूताई अमरदादा मदने यांची साथ मोलाची ठरली आहे. कोरोना काळात राजूताईंनी गरजू व उपेक्षित महिलांना जीवनावश्यक साहित्याचे वाटप करून स्तुत्य सामाजिक योगदान दिले होते. राजूताईंच्या या कार्यामुळे आणि सामाजिक बांधिलकीमुळे स्थानिक नागरिक व मतदार त्यांना रहिमतपूर नगर परिषद क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक दहा मधून ओबीसी महिला उमेदवार म्हणून उमेदवारी देण्याचा आग्रह धरत आहेत. समाजकार्याची धुरा पुढे चालू ठेवण्यासाठी संधी मिळावी या अपेक्षेने सामान्य मतदार वर्ग व अमरदादा मदने यांच्या मित्रपरिवाराकडून मोठे समर्थन मिळत असून या पार्श्वभूमीवर अमरदादा मदने वॉर्ड क्रमांक दहा मधून उमेदवारीवर ठाम असल्याचे समजते.